अ, आगामी लोकसभा निवडणुकीत सुशीलकुमार शिंदेंना व प्रणिती शिंदेंना पाठिंबा देणार का?
एक दोन तारखेला या संबंधीचा निर्णय होणार आहे.
तुमची काय अट असणार आगामी लोकसभा निवडणुकीत?
असं आहे, लोकसभेच्या निवडणुकीला भारतीय जनता पक्षाचा पराभव करावा असा आमच्या पक्षाने निर्णय घेतलेला आहे. नुसतं निर्णय घेतलेला आहे. इंडिया आघाडीमध्ये सी पी एम हा सहभागी आहे, काँग्रेससुद्धा सहभागी आहे, इतर पक्षही सहभागी आहे, जेणेकरून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रणिती शिंदे ही खासदार व्हावा म्हणून आम्ही प्रयत्न करायला तयार आहे.
अ, अ, तुमच्याकडे म्हणजे लोकसभेसाठी असं किती मतदान आहे जे प्रणिती शिंदे तुमचे अट मान्य करतील? अ, तुम्ही एक असं म्हटलं आहे की विधानसभा आम्हाला सोडा, आम्ही तुम्हाला लोकसभेला अ, मतदान करू, असं ते अट घातलेली आहे. तर तुमच्याकडे मतदान किती आहे आणि त्या ह्याच्यावर प्रणिती शिंदे किंवा सुशीलकुमार शिंदे मानतील का तुमचे काय वाटतं?
असं आहे, आम्ही काय अट असं काही घातलेलं नाही. आम्ही अपेक्षा व्यक्त केली, ज्या तन्मन धनाने एक नया पैसा न घेता लोकसभेला रात्रंदिवस हजारो कार्यकर्ते आमचे राबणार आणि विधानसभेला आम्ही तुमचं तोंड बघत बसायचं का? कामगाराचे प्रश्न आहेत, या शहरातले प्रश्न आहेत, महाराष्ट्रातले प्रश्न आहेत. आम्ही म्हटलं जसं लोकसभेला तुम्हाला आम्ही सहकार्य करतो तसं तुम्ही विधानसभेला सहकार्य करावं, एवढी माफक अपेक्षा आहे. यात अट घालणं, शर्त घालणं असं नाही आहे. एकूण या ठिकाणी माकपच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण मतदारसंघामध्ये दीड लाख मेंबरशिप आहे, सत्तर हजार सिटूची मेंबरशिप आहे, शेहेचाळीस हजार गृहनिर्माण संस्थेची मेंबरशिप आहे, वीस हजार जनवादी संघटनेची मेंबरशिप आहे, बारा हजार शेतकऱ्यांची मेंबरशिप आहे, आठ हजार विद्यार्थ्यांची मेंबरशिप आहे, दहा हजार युवकांची मेंबरशिप आहे. असं जवळजवळ दीड लाख लोक प्रत्यक्ष आमच्या संपर्कामध्ये आलेले आहेत. त्यांच्याकरता रात्रंदिवस रस्त्यावर उतरून आम्ही संघर्ष करतो आणि आम्ही जे त्यांना सांगू ते बहुतेक लोक पाळतील असा आम्हाला विश्वास आहे. म्हणून जवळजवळ दीड दोन लाखाचं या लोकसभा मतदारसंघामध्ये सी पी एमला मानणारी जनता आहे असा आमचा दावा आहे.